वीस एकरमध्ये दोन कोटीचं उत्पादन निघतं आणि सत्तर ते साठ ते सत्तर लाख रुपये खर्च येतो.
किंवा करावंच इच्छा जर असेल तर काही अडचण नाही. इच्छा पाहिजे करायची त्याची, किंवा उगं बघून करून शक्य नाही. म्हणजे कष्ट करायची त्याची तयारी पाहिजे, पुढे तोंड द्यायची तयारी पाहिजे.
नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपण लातूर जिल्ह्यातील किल्लारीजवळील सिरसल या छोट्याशा गावातील शामभाऊ अरविंदराव धानुरे या युवा प्रगतशील अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागायतमध्ये आहेत. शेतीमध्ये नवनवीन अशा प्रकारचे प्रयोग करून द्राक्षाचं विक्रमी अशा प्रकारचं उत्पादन काढणाऱ्या युवा शेतकऱ्यांची सध्या या पंचकृषीमध्ये खूप मोठी अशा प्रकारची चर्चा आहे. B S C agri, M B A अशा प्रकारच्या पदव्या घेऊन मोठ्या शहरामध्ये नोकरीसाठी न जाता गावामध्ये आपल्या वडिलांचा द्राक्ष बागायतीचा जो काही वारसा आहे हा वारसा आधुनिक पद्धतीने अत्यंत सक्षमपणे ते चालवत आहेत. या पार्श्वभूमीवर आज आपण शांभू यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार शांभू.
नमस्कार, मी श्याम धानुरे.
शांभू, आपली जी काही द्राक्ष बाग आहे त्याबद्दल आम्हाला काय सांगाल? नेमकं किती एकर आहे, द्राक्षे किती आहेत आणि कधीपासून द्राक्षाचं आपण उत्पादन घेता?
आपली आता सध्या आपण इथं जी करतो ती जवळपास तीस एकर जमीन आहे, त्यातली वीस एकर बाग आहे. तसं द्राक्षाचा सुरुवात जर म्हणलं तर एकोणीसशे ब्याऐंशीपासून वडील आणि चुलत्यांनी सुरुवात केलेली आहे. त्या तेव्हापासनं मग वाढत वाढत जाऊन आत्तापर्यंत आहे.
आपली जी काही द्राक्ष बाग आहे, वीस एकरची द्राक्ष बाग आहे आणि वीस एकरमध्ये आपण वीस वीस एकरमध्ये आपण दोन कोटी रुपयाचं वार्षिक उत्पन्न काढता, तर त्या हे ऐकल्यानंतर खरं वाटत नाही, त्याबद्दल काय सांगाल आम्हाला?
नाही, त्या वीस एकरमध्ये दोन कोटी गुणवत्ता जर चांगली बनवली तर दोन कोटी सोपं आहे, खूप काही त्यात अवघड नाही. एकरी दहा लाख उत्पन्न द्राक्षात निघतं, खर्चात येऊन वगळून पाच ते सात लाख उत्पन्न द्राक्षात आहे.
आता द्राक्षाचे जर व्हरायटी म्हणलं, नेमकं किती व्हरायटी आहेत आणि आपल्याकडे किती व्हरायटी आहेत?
द्राक्षाच्या तशा भरपूर व्हरायटी आहेत, त्यातल्या आपल्याकडे तीन व्हरायटी आहेत. त्यातली कलरमध्ये म्हणलं तर हे क्रिम्सन आहे आणि हिरव्यामध्ये म्हणलं तर टू ए क्लोन आणि सुधाकर ही दोन व्हरायटी आहेत.
जर एक एकरची जर नवीन समजा बाग घ्यायची म्हटलं तर साधारणपणे नवीन जे काही शेतकरी आहे बाग घेऊ इच्छितो त्यांना किती खर्च येतो पहिल्या वर्षामध्ये, त्याबद्दल काय आम्हाला नेमकं?
नवीन द्राक्ष बागायतदार लावताना, नवीन द्राक्षेती लावताना त्यात एकरी खर्चा पाच ते सात लाख येतो. पहिले दोन वर्ष ते बाग उत्पन्नावर यायला लागतात आणि नंतर वार्षिक खर्च हा दोन अडीच ते तीन लाख आहे आणि बाकी मग तिथून उत्पन्न सुरू होतं. पहिले दोन वर्ष उत्पन्न नाही.
बागेचं जर चांगलं जर पोषण करायचं म्हणलं तर आता नेमकं काय विशेष काळजी घेतली पाहिजे?
बागेचं पोषण चांगलं आणि गुणवत्ता चांगली बनवण्यासाठी ते झाड कसं बिना ताणात जाता ते कसं सक्षम राहील याची काळजी घेतली पाहिजे. मग पाणी नियोजन असेल, तसंच झाडावरील भार असेल, क्वालिटी गुणवत्ता बनवण्यासाठी भार कमी ठेवून, मनी संख्या कमी ठेवून हे सर्व करून जर व्यवस्थित केलं तर झाडाची गुणवत्ता वाढते.
शांभू, द्राक्षाच्या नेमक्या किती जाती आहेत आणि आपल्याकडे किती उपलब्ध आहेत, त्याबद्दल काय सांगाल आम्हाला?
द्राक्षाच्या तसं जर म्हणलं तर भरपूर जाती आहेत, त्यातल्या आपल्याकडे तीन जाती आहेत. कलरमध्ये म्हणलं तर क्रिम्सन आहे आणि हिरव्यामध्ये म्हणलं तर टू ए क्लोन आणि सुधाकर ह्या दोन जाती आहेत.
आता नेमकं तुम्ही जे सांगितल्याप्रमाणे कोणत्या वाणीला किंवा जातीला डिमांड आहे मार्केटमध्ये किंवा मागणी आहे?
सध्या तरी कलर व्हरायटींना मागणी आहे, त्याचं कारण कलरची लावण पण खूप कमी आहे आणि कलर व्हरायटी थोडी मिक्स पॅकिंगमध्ये जाते, त्याच्यामुळे कलर व्हरायटीला सध्या मागणी आहे.
आता माल जर निर्यात करायचं म्हणलं तर तिकडं परदेशामध्ये नेमकं कोणत्या मालाला मागणी आहे?
परदेशामध्ये कलर मालाला मागणी जास्त आहे, डोमेस्टिक मार्केटला हिरव्याला पण आहे आणि कलरला म्हटलं तर क्रिम्सनला सध्या तरी मागणी कमी आहे डोमेस्टिकमध्ये, एक्सपोर्टला आहे.
द्राक्ष बागेचे जर पालनपोषण जर अत्यंत चांगल्या प्रकारे करायचं म्हणलं तर वर्षभरामध्ये विशेष काय काळजी घेतली पाहिजे?
द्राक्ष बागेची व्यवस्थित काळजी घेण्यासाठी वर्षभरामध्ये तो बाग ताणात न जाण्याची काळजी घेतली पाहिजे. मग तो वातावरणाचा ताण तो आपण काही करू शकत नाही, पण पाण्याचा ताण आपण आपल्याकडून पाण्याचा ताण नाही पडला पाहिजे आणि द्राक्षाच्या झाडावरील भार हा त्याच्या झाडाची हेल्थ बघूनच ठेवला पाहिजे.
द्राक्षाची बाग म्हणल्यानंतर साधारणपणे फवारणी फार करावं लागतं असं म्हणतात, तर वर्षभरामध्ये नेमकं असं किती फवारण्या कराव्या लागतात त्याबद्दल आम्हाला काय सांगाल तुम्ही?
द्राक्षाची बाग फवारणी जास्त अशी काही नाही. वातावरण बदललं तर थोडी फवारणी एक दोन तीन फवारणी वाढते, पण तशी बघितली तर वर्षभरामध्ये वीस ते पंचवीस फवारणीवर द्राक्षबाग निघते.
सर, आपली वीस एकर द्राक्ष बाग आहे, तर आता हे वीस एकर द्राक्ष बागेचं आपण नेमकं व्यवस्थापन कसं करता? कारण एक एकर द्राक्ष बाग मेंटेन करायचं म्हणजे अतिशय अवघड आहे म्हणतात, तर आपली तर तब्बल वीस एकरची द्राक्ष बाग आहे, मग याचं जे काही व्यवस्थापन कसं करतात? जे काही सालगडी आहेत तुमच्याकडे किती सालगडी आहेत किंवा दररोज तुम्हाला किती मजूर म्हणा किंवा कामगार लागतात? आणि सध्या जर बघितलं आपण की शेतीमध्ये सर्वात महत्त्वाची जर समस्या जर काय असेल तर कामगार मिळत नाहीत, तर हे सगळं तुम्ही कसं मॅनेज करता त्याबद्दल आम्हाला काय सांगाल?
आपल्याकडे पाच ते सहा सालगडी आहेत आणि वीस ते पंचवीस रोज रोज हे असतात, लेबर असतात. त्यात सा लेबरची अडचण जर म्हणली तर थोडं टेक्निकल लेबर लेबर कमी आहेत, पण अडचण तशी काही खूप नाही. द्राक्षात काम त्या मानानं बाकी पिकांपेक्षा द्राक्षात काम कमी ओझ्याचं आहे, त्यामुळे तेवढा लेबरचा त्रास नाही.
द्राक्ष बा बागेची लागवड केल्यानंतर मंडप प्लॉट करावे की वाय स्ट्रक्चर करावे त्याबद्दल आम्हाला काय सांगाल? कोणतं नेमकं व्यवस्थित असतं?
आपल्या वातावरणात सध्या तरी मंडप स्ट्रक्चर व्यवस्थित आहे. वाय स्ट्रक्चरमध्ये थोडं कामाला सोपं जातं, पण थोडं उन्हाचा त्रास होतो आणि थोडं एक व्हेरिएशन येतं कलरमध्ये.
सर, जे काही द्राक्ष बाग आहे, हे द्राक्ष बाग म्हणजे की अतिशय रिस्क आहे म्हणतात, मग साहजिकच या ठिकाणी द्रा जे काही द्राक्ष बाग आहे या द्राक्ष बागेचा तुम्ही विमा उतरवता का? काय सांगाल त्याबद्दल आम्हाला?
द्राक्षबागेचा विमा आहे, पण द्राक्ष शेतकऱ्यांकडून उतरवला जात नाही, कारण द्राक्ष बागेचा जो विमा आहे त्याची हप्ता पण जास्त आहे आणि त्यात त्याची परतफेड तशी होत नाही. म्हणजे जो द्राक्षाचा पावसाचा जी नुकसानचा काळ आहे तो खरा आहे फेब्रुवारी मार्च, आणि विमा पावसाचा फक्त डिसेंबरपर्यंत उतरवला जातो. नुकसा त्यामुळं त्याचं नुकसान भरपाई भेटत नाही, त्यामुळे विमा द्राक्ष शेतकरी भरत नाही.
सर, फळबाग म्हणल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात शासकीय अनुदान आहे असं म्हणतात, तर आता तर आपण वीस एकर आपली जी काही द्राक्षाची बाग आहे, साहजिकच आपला फार मोठा अनुभव आहे, तर नेमकं तुम्हाला काय शासनाचा नेमकं जे काही अनुदान आहे त्या संदर्भात तुमचा नेमका काय अनुभव आहे शासकीय अनुदानाच्या संदर्भामध्ये?
शासकीय अनुदान म्हणलं तर असं विशेष काही द्राक्षावरती नाही, पण बाकी पिकांसारखं इरिगेशन म्हणजे ड्रिपला, परत शेततळे, ट्रॅक्टर ते याच्यावर आहे. आणि सध्या द्राक्षावर अगोदर दहा पंधरा वर्षाखाली रोप लावण्यासाठी आणि बांबूसाठी अनुदान होतं, आता ते पण प बंद केलेलं आहे, ते पण चालू करायला हवं. आणखी जर म्हणलं तर लाईटचा खूप त्रास होतो. शासनाकडून द्राक्ष बागायतदारांना कमीत कमी सोळा ते चोवीस तास लाईट पुरवावी, कारण आठ तासाची लाईट आहे त्यात सात तास पण व्यवस्थित चालत नाही आणि गुणवत्ता बनवण्यासाठी सात तास लाईट पुरेशी पडते नाही, पुरेशी पडत नाही.
आणि आम्ही समजा सात तास लाईट आहे आणि काही प्लॉटला जर दहा तास पाणी असलं तर वरचे तीन तास आम्ही जनरेटर लावून देतो. तर ते थोडं शासनाकडून लाईटीचं एक होवं. आणि सोलारचं जे आहे ते थोडं तात्काळ त्याच्यावर अंमलबजावणी होत नाही, तर तेवढी सोलारची बी तात्काळ अंमलबजावणी झाली तर तो लाईटीचा प्रश्न सॉल्व्ह होईल.
सर, फळबागेच्या संदर्भामध्ये बघितलं आपण की उत्पादन करणं सोपं आहे, परंतु त्याचं मार्केटिंग कुठं करायचं ही फार मोठी समस्या शेतकऱ्याची आहे. तर आता आपण वीस एकरची काही आपली द्राक्षाची बाग आहे, मग आपण आपला जो काही माल आहे नेमकं आपली मार्केट कुठं आहे किंवा आपण आपला जो काही माल आहे बहुतेक माल आपण परदेशामध्ये निर्यात करता, तर नेमकं परदेशामध्ये कुठं निर्यात करता आणि नेमकं काय भाव लागतं तुम्हाला, त्याबद्दल काय सांगाल आम्हाला?
आपला जो इथं आहे तो पूर्ण निर्यात केला जातो.
हं.
त्यातला युरोपच्या जो सर्वच कंट्री आणि ऑस्ट्रेलियाला थोडाफार माल जातो आपल्यातला.
हं. हं, हं, हं.
कलर व्हरायट्या थोड्या चीनला पण जातात.
हं.
त्यात म्हणलं गुणवत्ता जर चांगली असेल तर कलर व्हरायटीला नव्वद प्लस ऐंशी प्लस भाव असतो आणि हिरव्या व्हरायटीला सत्तर ऐंशी असतो.
हं. हं. म्हणजे एकरी मग आता हे पैशामध्ये म्हणलं तर नेमकं एकरी किती उत् किती उत्पन्न निघतं तुमचं?
एकरी जर पैशामध्ये म्हणलं तर खर्च वजा करून सात ते आठ लाख उत्पन्न होतं, खर्च एक तीन लाख, टोटल दहा लाखाचं उत्पन्न भेटतं.
म्हणजे वीस एकर वीस एकरमध्ये जवळपास वर्षाला तुम्ही सरासरी दोन कोटी रुपयाचं उत्पादन करता द्राक्षाचं.
हां, वीस एकरमध्ये दोन कोटीचं उत्पादन निघतं आणि सत्तर ते साठ ते सत्तर लाख रुपये खर्च येतो.
आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे ही जी काही एक्सपोर्टची जी काही प्रोसेस आहे यामध्ये फार मोठ्या अशा प्रकारच्या अडचणींना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतं म्हणतात, तर नेम त्या तुमचा नेमका काय अनुभव आहे?
नाही, निर्याती बाबतीत जर म्हणलं तर थोडा रिसिडूचा एक आहे, रिसिडो फ्री बनवण्यासाठी खूप प्रयत्न केला जातो, पण गुणवत्ता चांगली असेल आणि रिसिडूचं जर मॅनेजमेंट सुरुवातीपासून असेल तर खूप काही अडचणी द्राक्ष शेतीत नाहीत.
सर, आता हे जे काही वीस एकरचे जे काही द्राक्ष आहे, बाग आहे, आता ह्याचं व्यवस्थापन करणं निश्चितच अतिशय अवघड आहे. आता या संदर्भामध्ये तुम्हाला नेमकं कुणाचं मार्गदर्शन म्हणा किंवा तुम्ही कुणाचं सहकार्य घेता त्याबद्दल आम्हाला काय सांगाल?
तसं द्राक्ष शेतीत म्हणलं तर सर्वांचंच मार्गदर्शन लागतं. वडिलांचा अनुभव, चुलत्यांचा, भाऊ आहेत आमचे मोठे, त्यांचा पण अनुभव आहे. तसेच आपल्या एरियातील द शेतकरी असतील द्राक्ष बागायतदार, नाहीतर नाशिकचा पण द्राक्ष बागायतदाराची तशी मदत होते. आमचं आता सध्या पाणी व्यवस्थापनाबाबतीत नाशिकचा एक फ्रॅटेली म्हणून ग्रुप आहे, त्यांचं मार्गदर्शन मोलाचं आहे.
सर, आता आपले जे काही द्राक्षे आहेत, द्राक्षे एक्सपोर्ट होतात ब आपण बघितलं, परंतु जर समजा आता लोकल मार्केटमध्ये आपले द्राक्षे अवेलेबल राहत नाहीत का, आणि जर समजा लोकलच्या जर समजा काही ग्राहकांना जर समजा आपले जे काही द्राक्षे घ्यावं असं वाटत असेल, कारण का आपला जो काही माल आहे मोठ्या प्रमाणात या काय एक्सपोर्ट होतो, त्यामुळे निश्चितपणे अत्यंत चांगल्या क्वालिटीचा माल आहे. मग मला सांगा की धानुरेंचा जो काही बाबा द्राक्षे आहेत हे जर समजा विकत घ्यायचं म्हणलं तर त्या संदर्भामध्ये काय?
एक्सपोर्टच्या जर गुणवत्तेच्या मानाने जर तसे त्याचा मोबदला भेटत असेल तर इथं पण प्रत्येकांना पोच करायला काही अडचण नाही आणि सुरुवात आम्ही करायचा प्रयत्न करतोय त्याची. लोक म्हणजे ड ऑनलाईन मार्केटिंग असेल हे प्रयत्न करतोय, फक्त गुणवत्तेच्या तुलनेत त्याचा मोबदला भेटावा.
तर आता हे जे काही घड आहे तर एका घडामध्ये किती द्राक्षे असले पाहिजे किंवा किती मणी असले पाहिजे, काय सांगाल नेमकं?
एका घडामध्ये ऐंशी ते नव्वद मणी असतील आणि झाडावर जर हेल्थ बघून तीस घडं असतील तर त्याची गुणवत्ता थोडी चांगली होते. वजन तसं तेवढंच भेटतं, म्हणजे बंच कमी केले किंवा मणी कमी केले म्हणून वजन घटत नाही. सुरुवातीपासून जर तसं काम केलं तर वजन प्लस क्वालिटी भेटते.
शांभू, कमीत कमी खर्चामध्ये दर्जेदार अशा प्रकारचं जर उत्पादन काढायचं म्हणलं तर त्यासाठी काय केलं पाहिजे?
कमीत कमी खर्चामध्ये जर दर्जेदार उत्पन्न काढायचं असेल तर त्याचे गुणवत्तेबाबतीत झाड ताणात न जाऊ देता जर केला तर खर्चा कमी करतो, झाड आपोआप मॅक्झिमम काम स्वतः करतो तो. आणि प्रिकॉशन म्हणून जर काही बुरशीनाशक आणि कीटकनाशक घेतले तर खर्चा कमी येतो.
आता आपल्या परिसरामध्ये आपली बाग पाहून जर समजा कोणी प्रेरणा घेतली आणि त्यांना वाटलं की आपली पण धानुरे यांच्यासारखी द्राक्षाची बाग असली पाहिजे, मग असं द्राक्षाची जे काही नवीन बाग फुलवू इच्छिणारे जे काही शेतकरी आहेत त्यांना आपण काय सल्ला द्याल?
द्राक्ष बागेत येण्या अगोदर जर तशी आवड असेल आणि जर द्राक्ष बागायत बाग हा व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून जर केली तर म्हणजे ते कुठल्या व्यवसायाला कमी नाही आहे. ती एक खूप मोठी इंडस्ट्री आहे द्राक्षाची.
शंभू, आता आपण बघितलं की आपलं जे काही शिक्षण आहे बी एस सी ॲग्री, त्याच्यानंतर आपण एम बी ए पण ॲग्रीमध्ये केलात, बरोबर का? एवढं उच्च विद्याविभूषित असताना देखील आपण की मोठ्या शहरामध्ये, कारण का सुखवस्तू कुटुंबातील आहात आपण, तर भाऊ मोठ्या शहरामध्ये आपण एक लक्झरियस लाईफ किंवा जीवन जगावं असं न वाटता आपण काय गावाकडे आपली जी काही वडिलांची जी काही शेती आहे आणि आपल्या वडिलांचा शेतीचा जो काही वारसा आहे, आपण हा वारसा काय अत्यंत आधुनिक पद्धतीने अत्यंत समर्थपणे चालवता, तर यामागचं नेमकं काय कारण आहे?
आम्ही लहानपणीपासून ह्या द्राक्ष बागेत फिरतो, अगोदरपासूनच द्राक्षाची आवड आहे आणि द्राक्ष एवढं जे उत्पन्न आहे ते कुठल्या नोकरीत पण भेटणार नाही. एवढं उत्पन्न कुठली कंपनी पण आपल्याला पॅकेज देऊ शकत नाही. आणि लक्झरी लाईफ म्हणलात तर द्राक्षाचं जर उत्पन्न चांगलं होत असेल आणि क्षेत्र जर वाढत गेलं तर लक्झरी लाईफ नोकरीपेक्षा यात चांगली जगता येईल.
आता आत्ताच म्हणल्याप्रमाणे जे काही उच्च विद्याविभूषित अशा प्रकारचे जे काही युवक आहेत की बाबा ते मोठ्या शहरामध्ये चांगल्या पॅकेजची नोकरी यासाठी मोठ्या शहराकडे धावतात, मग ग्रामीण भागामध्ये राहत नाहीत. तर असे जे काही युवक आहेत की शेतीकडे न वळता मोठ्या शहरामध्ये म्हणजे चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन ते निश्चितपणे अत्यंत आधुनिक पद्धतीने शेती पण करू शकतात, परंतु त्यांना शेतीमध्ये रस नाही किंवा आवड नाही आणि असे युवक मोठ्या शहरामध्ये धावतात, नोकरीच्या मागे लागतात. तर अशा युवकांना तुम्ही तुमच्या या अनुभवाच्या बळावरती नेमकं नेमकं त्यांना काय कानमंत्र द्याल?
तसं जर प्रत्येकाकडं जर तशी पाठबळ असेल, म्हणजे पाण्याची सोय असेल, तर आवडीनं जर केलं तर द्राक्ष शेती नोकरीपेक्षा कितीतरी परवडणारी आहे.
शंभू, आज जर आपण बघितलं की हे जे काही उच्च विद्याभूषित अशा प्रकारचे जे काही युवक आहेत की त्यांना शेतीमध्ये रस नाही किंवा शेतीमध्ये आवड नाही आणि गावाकडे शेती असताना देखील ते शेतीमध्ये काय इंटरेस्ट न दाखवता ते मोठ्या शहरामध्ये काय नोकरीच्या मागे धावतात, तर अशा युवकांना तुम्ही नेमकं काय कानमंत्र द्याल?
तशी जर पाण्याची सोय असेल आणि व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून जर बा द्राक्ष बागायतदार केली तर मला वाटतं की कमीत कमी चार एकर बी द्राक्ष बागायतदार केली तर कित्येक पॅक दोघात म्हणजे पॅकेजच्या उत्पन्न जास्त होईल. असे जरी बघितलं तर एक खूप उच्च शिक्षण करणारा बी दहा वीस लाखाच्या पॅकेजमध्ये आहे. तर चार एकर बाग केली आणि खर्चा वगळता तीस लाख उत्पन्न काहीच कमी नाही. आणि स्वतःच्या ह्याच्यात करण्यात स्वाभिमानानं जगता येतं. आणि जे आपण नोकरीच्या ठिकाणी आठ तास काम करतो तेवढा हार्डवर्क चार एकर बागेला लागत नाही. आठ चार एकर बाग करण्यासाठी जर दिवसातले दोन तास पण मन लावून केले तर भरपूर होतं.
शंभू, आपण ठरवून प्रगतशील शेतकरी झालात की योगायोगाने झालात आणि आता सध्या आपण एक प्रगतशील शेतकरी म्हणून आहात, तर दैनंदिन दररोज आपण किती वेळ शेतीमध्ये देता, त्याबद्दल काय सांगाल मला?
ठरवून असं काही नाही, मला थोडा अगोदरपासून आवड असल्यामुळं मी शेतीत असं इच्छुक होऊनच आलो आहे. मला कसं म्हणजे इच्छुक होऊन मी शेतीत आलो आहे. आणि शेतात जर मी म्हणलं वीस एकरच्या बागेच्या हिशोबानं मी सकाळी आठ ते संध्याकाळी सहापर्यंत वेळ देतो.
आपल्यासोबत अरविंदराव धानुरे आहेत, ज्यांना या भागातील लोक आबा या नावाने ओळखतात. तर आबांचं वैशिष्ट्य म्हणजे जवळपास चाळीस वर्षाचा यांचा द्राक्ष बागायत शेतीचा फार मोठा अशा प्रकारचा अनुभव आहे. तर आबा, तुमचा या क्षेत्रामध्ये फार मोठा अशा प्रकारचा अनुभव आहे आणि माझ्या माहितीनुसार आपण एकोणीसशे ब्याऐंशीपासून आपली जी काही बाग आहे त्या बागेत सुरुवात केली आणि एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सुरुवातीला आपण एक एकर बाग लावली होती आणि आज जर बघितलं आपण चाळीस वर्षानंतर आपल्याकडे बा वीस एकरची बाग आहे आणि आपल्या कुटुंबामध्ये जवळपास पंचेचाळीस एकरची बाग आहे.
हो,
तर मागे वळून बघितल्यानंतर काय वाटतं आपल्याला?
चांगलं आहे. मागं वळून भेटल्यावर चांगलंच आहे. त्या काळाच्या हिशोबानं आम्ही तिघं भाऊ होतो. तिघं भाऊ शेतीच करायचं. मध्ये भाऊनं स्टार्ट चालू केली द्राक्ष लावायला. त्यांचं नाव महादेव मारुतीराव धानोरे, थोरले भाऊ शिवाजी मारुतीराव धानोरे आणि माझं नाव अरविंद मारुतीराव धानोरे, पण मला आबा म्हणून ओळखतात.
बरोबर.
तर एकोणीसशे ब्याऐंशीला बाग लावलो त्यावेळेस पाटानं पाणी द्यावं लागतं होतं. त्यावेळेस काहीच नव्हती, सुविधा नव्हती आपल्या भागात. पुन्हा परत पुन्हा मग ड्रीप निघालं, त्याच्या बऱ्याच सुविधा हे झाल्या. पुन्हा ड्रीपचं मशनी निघाल्या, ती लेबर खर्च कमी झाला. अशा हिशोबानं चांगला आहे.
आबा, द्राक्षाची बाग म्हणल्यानंतर फारच एक अवघड अशा प्रकारचं काम आहे म्हणतात किंवा फार मोठं आव्हान आहे म्हणतात. तर आता आपल्याला तर फार मोठा अनुभव आहे, तर नेमकं कोणत्या कोणत्या अडचणीला द्राक्ष बागायतदाराला सामोरे जावं लागतं, काय समस्या आहेत नेमक्या?
ह्याच्यात अडचणी म्हणजे एकतर निसर्गाच्या, लेबर आणि वेळेला महत्त्व याला. तर पाऊस आत्ती झाला तर डावणी बिवणीचा प्रकार आपल्याकडे लेट पाऊस पडतो, ती एक होता ऑक्टोबरमधला विषय. एप्रिल मेमध्ये पाऊस व्यवस्थितशीर झाला तर पाणी पुरलं तर पुन्हा माल धरायला अडचण नाही.
ही प अडचणी आहेत, दुसऱ्या काही अडचणी नाहीत. तर चांगलंच आहे, काही अडचण नाही.
तर आबा, जे काही शेतकरी आहेत की त्यांना वाटतं की आपण पण धानुरे यांच्यासारखे द्राक्षाची बाग आपल्या शेतामध्ये फुलवावी, तर असे जे काही शेतकरी आहेत की ज्यांना द्राक्षाची बाग घ्यावं वाटतं किंवा फुलवावी वाटतं, तर तुमचा तर फार मोठा अशा प्रकारचा अनुभव आहे, तर या शेतकऱ्यांना आपण काय सल्ला द्याल?
काम ज्याला करायचे अनुभवानं तेच त्याच्या किंवा करावंच इच्छा जर असेल तर काही अडचण नाही. इच्छा पाहिजे करायची त्याची, किंवा उगं बघून करून न शक्य नाही. म्हणजे कष्ट करायची त्याची तयारी पाहिजे, पुढे तोंड द्यायची तयारी पाहिजे समजा गोष्टीला. तो केलं तर काही अडचण नाही. आणि आम्हाला एकोणीसशे ब्याऐंशीपासून तोटा ही बागेनं कधीच दिलेला नाही. संकटं आले का, संकटं भरपूर आले, पण तोटा हा विषय नाही आमच्याकडं. म्हणजे शेवटी घातलेलं तेवढं तर निघालेलं आहे,
म्हणजे मागील चाळीस वर्षापासून जर बघितलं, बाग तुमची नेहमी सातत्याने फायद्यातच आहे.
फायद्यातच आहे, तोटा ही विषय नाही. मी का म्हणतो, जर काटावर गेला असला बरोबरी सुटले असेल, पदरात पडलं नसेल आपल्या काही, समजा आपले कष्ट तेवढे गेले असतील समजा, पण धोक्यात नाही असं म्हणजे किंवा चक बागेनं काहीच दिली नाही असं कधी घडलेलं नाही.
आबा, द्राक्षाची बाग म्हणल्यानंतर फवारणी म्हणा किंवा त्याच्यानंतर बाबा अचानक वातावरणामध्ये बदल झाला म्हणा किंवा गारपीट झाली म्हणा किंवा काय सोसाट्याचा वारा आला म्हणा, तर बागेचं काय खरं नाही असं म्हणतात, तर त्याबद्दल काय सांगाल मला?
गारपीट हे समजा निसर्गाचा, हां नाही, तो निसर्गाचा आहे, त्याला ते आपल्या थोडंच हातात आहे का, आपलं कर्तव्य काय आहे, काम करायचं आहे, त्याच्यात त्यानं सारणारा ते नाही. थोडं
काय जनरली शेतकऱ्यांचा असं समज म्हणा किंवा गैरसमज म्हणा किंवा द्राक्षाची बाग म्हणजे बाबा काय फारच रिस्क असते आणि कधी काय होईल काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे नको रे बाबा ती द्राक्षाची बाग, अशा मानसिकतेमध्ये शेतकरी असतात, त्यांना तुम्ही काय सांगणार?
तो जवळपास तसा विचार करणारी आळशी शेतकरी म्हणतो मी त्याला. आता ऊस लावायचं, निवांत बसायचं, हे त्याला ते आळशी शेतकरी म्हणतात. जो शेतकऱ्याला करायचा आहे तो शेतकऱ्याला द्राक्षाची बाग अवघड नाही.
आबा, जर चांगल्या प्रकारे जर समजा जर समजा द्राक्षाची बाग जर समजा घेतली तर वर्षाला किती उत्पन्न निघेल?
एक दहा लाख रुपये तर आरामशीर निघते. दहा लाखमध्ये तीन लाख गेले तर एक सात लाख रुपये तर आरामशीर मिळतात.
म्हणजे द्राक्षाची बाग हे निश्चितपणे फायदेशीर आहे.
फायदेशीर आहे, फायदेशीर आहे. शेवटी समजा एखादा पीक कुठला गेला आला तर पन्नास टक्के समजा पकडून, ह्याच्यापेक्षा जास्त काही
म्हणजे शेतकऱ्यांनी द्राक्षाची बाग लावलं पाहिजे अशा प्रकारचा तुमचा सल्ला आहे शेतकऱ्यांना.
सल्ला आहे, सल्ला आहे.